नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर satish kadam, गाळीव इतिहास या यूट्यूब चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे की शिवरायांच्या मंत्र्याचा मराठवाड्याशी काय संबंध. हा ज्यावेळेस विषय आपल्याला घेतो, कारण का हा विषय मुद्दा एवढ्याकरता घेतला की ज्यावेळेस या भागामध्ये मराठवाड्यामध्ये जिथं निजामाचं राज्य राहिलं किंवा जे विरोधकाचं राज्य राहिलं, त्यामुळे म्हटलं जातं की इथं शिवरायांचा संबंध काय येतो, या परिसरावर शिवरायांची खरी सत्ता होती का, असे अनेक प्रश्न या ठिकाणी विचारले जातात. आपल्याला ही जी पोस्ट आहे थोडा वेळ आपल्यासोबत राहा. यामध्ये जी काही मुद्दे येणार आहेत, जे शिवरायांचं जे काही ज्यांनी मंत्रिपद चालवलं, शिवरायांच्या असणाऱ्या स्वराज्यासाठी ज्यांनी काम केलं, तर ही माणसं या असणाऱ्या मराठवाडा परिसरात यांचा संबंध कसा आला, ही वेगळी अशा प्रकारची माहिती आहे. त्यामुळे आपल्याला विनंती करतो की ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही सबस्क्राईब करा. आणि बरेच जण म्हणतात मी सबस्क्राईब पण मला व्हिडिओ काही पाहायला मिळत नाही, तर त्याच्याकरता बाजूची जी बेल असते तर ती बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ पडला की आपल्याला पटकन एक SMS येतो, आपल्याला वेळेनुसार आपण ते पाहू शकतो त्यानंतर. तर तशा रीतीनं आज आपल्याला या ठिकाणी शिवरायांचं राज्यांचा ज्यावेळेस किंवा स्वराज्याचा विचार करतो, या मराठवाड्यावर प्रत्यक्षपणे शिवरायांची सत्ता नव्हती हे सर्व मान्य आहे. मात्र याचा अर्थ असा होत नाही की शिवरायांचा मराठवाड्याशी काहीच संबंध नव्हता. कारण मराठवाडा जो आहे इथं अहमदनगरच्या निजामशहाची सत्ता होती काही दिवस, किंवा ज्याला आपण अहिल्यानगर म्हणतो आजचं, निजामशहाची सत्ता होती किंवा निजाम ज्याला आपण म्हणतो. त्यानंतर विजापूरच्या आदिलशहाची सत्ता आहे. आणि या दोन सत्ता ज्या होत्या पुन्हा बुडाल्यानंतर म्हणजे 1685ला 86 87ला औरंगजेबाने ह्या सत्ता बुडवून टाकल्यानंतर म्हणजे इथं मराठवाड्यावर काही दिवस मोगलांचं राज्य आलं. पुन्हा त्यानंतर मराठवाड्यावर 1724 साली औरंगजेबाचा एक सेनापती, ज्याला आपण निजामुल मुल्क म्हणतो, तर निजामाची सत्ता आली. म्हणजे याचा अर्थ होतो की मराठवाड्यावर शिवरायांची सत्ता आपल्याला या ठिकाणी नशिबानं किंवा दुर्दैव आपलं आहे की लाभलेली नाही. मात्र या स्वराज्यासाठी या मराठवाड्यानं काय योगदान केलं हे पाहत असताना आपल्याला शिवरायांचं जे काय अष्टप्रधान मंडळ म्हणतो, 6 जून 1674ला शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक केला आणि राज्याभिषेक केल्यानंतर जे आपलं अष्टप्रधान मंडळ नेमलं, तर त्या अष्टप्रधान मंडळातले 3 मंत्र्याचे थेट संबंध आपल्या मराठवाड्याशी आलेले आहेत. तर ते पाहत असताना पहिलं जे पद आहे तर ते आहे पंतप्रधान. आता पंतप्रधान कोण असतो नेमकं? राजानंतरची दुसरी पोस्ट, म्हणजे ज्या ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराज म्हणजेच राजा उपस्थित नाही आहेत तर त्यावेळेला संपूर्ण जो कारभार असेल तर तो संपूर्ण कारभार पाहण्याचं काम प्रधानमंत्र्याला त्या ठिकाणी करावं लागतं. तर हे जे प्रधानमंत्री होते तर ते त्यांचं नाव आहे मोरोपंत पिंगळे.
मोरोपंत पिंगळे फक्त लेखनिक नाही आहेत, तर तलवारसुद्धा हाती घेऊन साल्हेरची लढाई असेल कदाचित किंवा अफजल खानाच्या प्रसंगी आपण पाहिला असेल, अतिशय छान अशा प्रकारची त्यांची कारकीर्द प्रत्यक्ष हातात तलवार घेऊन लढलेली त्या ठिकाणी दिसते. तर ते पहिले पंतप्रधान या स्वराज्याचे, त्यांचं नाव आहे मोरोपंत पिंगळे. तर मोरोपंत पिंगळ्यांचं जे गाव आहे, मूळचं त्यांचं जी काही वंशज किंवा सॉरी पूर्वज याला आपण म्हणता येईल, ते पूर्वज हे नांदेड जिल्ह्यातल्या बिलोलीचे आहेत. हैदराबाद जे काही विमोचन नावाचं नरहर कुरुंदकरांचं, नरहर कुरुंदकर पण आपल्याला माहीत आहे की इतिहासातले गाढ व्यक्तिमत्व, त्यांनी हे स्पष्ट केलेलं आहे. आपल्याकडं तो त्याचा संदर्भही मी टाकतोय, कारण आपण गाळीव इतिहास आपला जो मांडणी जी आहे, कुठल्याही प्रकारचं एक वाक्यसुद्धा आपण बिना संदर्भाचं कधीही बोलत नसतो. तर त्याच्यानुसार मोरोपंत पिंगळे या स्वराज्याचे पहिले पंतप्रधान, तर त्या पहिले पंतप्रधानाचं गाव हे नांदेड जिल्ह्यातल्या बिलोली आहे. आणि त्यानंतर हे जे काय असतील हे घराणं पुन्हा नाशिक जिल्ह्यातल्या वडगाव या ठिकाणी स्थायिक झालं, म्हणून त्या गावाला नाव पडलं वडगाव पिंगळी. तर अशा रीतीनं एक पंतप्रधान ज्याचं पहिलं स्थान आहे तर ते मोरोपंत पिंगळे हे मराठवाड्यातले होते. त्यातल्या त्यात आत्ता सांगितलेलं गाव बिलोली आहे. त्याच्यानंतर दुसरं जे काही एक मंत्री आहेत तर त्या मंत्र्याचं नाव होतं अण्णाजी दत्तो. खास करून आपल्याला अनाजी पंत या शब्दानं किंवा यानं आपल्याला सर्व ते माहीत आहेत. तर अण्णाजी दत्तो किंवा अनाजी पंत हे स्वराज्याचे सचिव होते, म्हणजे महाराजांचे सेक्रेटरी, PA सुद्धा आपल्याला म्हणता येईल. म्हणजे एवढं महत्त्वाचं अशा प्रकारचं त्यांचं पद आहे. आग्रा मोहिमेला महाराज गेल्यानंतर पाठीमागची सर्व व्यवस्था पाहण्याचं काम किंवा त्यानंतर पन्हाळा किल्ला परत घेण्याचं काम आणि स्वराज्याची जी घडी असेल व्यवस्थित बसवत असताना फार छान अशा प्रकारचं काम या अनाजी पंतांनी केलं. मात्र आपल्याला जे माहीत आहे पुढं की संभाजीराजांच्या वेळेला यांच्या हातून काही चुका घडल्या आणि त्यामुळं त्यांना जे हत्तीच्या पायाखाली दिलं. त्यांचं जर गाव आपण बघितलं, अनाजी पंताचं गाव पुन्हा एकदा मराठवाड्यातलं नांदेड जिल्ह्यातल्या वसमत या ठिकाणचं आहे. म्हणजे दुसरा संबंध या ठिकाणी आला. तिसरा जो संबंध आहे, स्वराज्याचे तिसरे आणखी एक मंत्री रामचंद्र पंत अमात्य बावडेकर. अमात्याचा अर्थ होतो अर्थमंत्री, म्हणजे जिथं ट्रेझरी त्याच्या ताब्यात सर्व कोष आहे, अर्थमंत्री. तर हे अर्थमंत्री होते रामचंद्र पंत अमात्य. शिवरायांच्या मंत्रिमंडळातील किंबहुना स्वराज्यातील सर्वात भाग्यवान माणूस ज्या असणाऱ्या रामचंद्र पंत अमात्याने छत्रपती शिवराय किंवा त्याच्या अगोदरच असणारे शहाजीराजांना पाहिलं, शिवरायांना पाहिलं, म्हणजे कारकीर्द प्रत्यक्षपणे शिवरायांची कारकीर्द त्यांनी पाहिली, छत्रपती संभाजीराजांची कारकीर्द पाहिली, छत्रपती राजाराम महाराजांची कारकीर्द पाहिली. त्याच्यानंतर त्या माणसाने किंवा या असणाऱ्या पंतांनी ताराबाई साहेबांची सुद्धा कारकीर्द या ठिकाणी पाहिली तर त्यांचं निधन 1716ला झालं. म्हणजेच अतिशय दीर्घायुष्य ठेवलेले रामचंद्र पंत अमात्य बावडेकर, म्हणजे कोल्हापूरच्या बाजूला जे बावडा आहे तर तिथं यांचं वसतिस्थान राहिलं. तर या रामचंद्र पंत अमात्याची एक मुलगी धाराशिव जिल्ह्यातल्या नळदुर्ग या ठिकाणी असणाऱ्या देशमुखांना त्या ठिकाणी दिली होती. म्हणजेच या असणाऱ्या तिथं त्यांच्याकडे देशमुखी किंवा तिथली नाडगौडा पाटीलकी तिथं होती. तर हे जे असणारे रामचंद्र पंत अमात्य म्हणजेच यांचा संबंधसुद्धा या मराठवाड्याशी आला. तर अशा रीतीने एकंदर या असणाऱ्या शिवरायांच्या मंत्रिमंडळातील तीन जे मंत्री होते, मोरोपंत पिंगळे हे बिलोलीचे आहेत, अण्णाजी दत्तो किंवा अनाजी पंत हे वसमतचे आहेत आणि रामचंद्र पंत अमात्य म्हणजेच अर्थमंत्री यांची मुलगी नळदुर्ग या ठिकाणी दिली होती. म्हणजेच एकंदर प्रत्यक्षपणे या स्वराज्याच्या मंत्र्याचा संबंध या मराठवाड्याशी आला असं आपल्याला म्हणता येईल. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा.